आवाज जनसामान्यांचा महाराष्ट्र वन न्यूज भारतीय युवा पॅनथर संपर्क प्रमुख तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शुभम भीमराव गायकवाड यांची बारामतीमध्ये मुलाखत घेऊन विविध प्रश्नांवर बोलणे झाले नगरपालिका बारामतीमध्ये काय बदल घडून आणायचे आहेत अजून काय कामे करता येतील यावर चर्चा करण्यात आली प्रतिनिधी आकाश काटे आकाश काटे महाराष्ट्र लाईव्हचा प्रतिनिधी बारामती तर आपण आज बारामतीमध्ये नगराध्यक्षपदासाठी उमेदवार घेत आहोत तर बा, बारामती नगर पालिकेमध्ये पाल नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार थांबलेले आहेत त्यांना विचारूया आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे नमस्कार मी शुभम नेमराव गायकवाड बारामती नगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवार म्हणून भारतीय गौरवजी आईवळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे तर येणाऱ्या काळात जे आमचं विजन असणार आहे ते सर्वात महत्वाचं विधान याला पाच बारामती त्या स्थानिक नागरिकांच्या मूलभूतच हे केले नाहीत म्हणजे सगळ्यात महत्वाचं ते शिक्षण दुसरं आरोग्य आणि दुसरं सगळ्यात आहे उमेदवार आहे म्हणजे आता राजकारणात यांची चौथी पिढी आणि म्हणजे पण तो आला म्हणजे आजोबापासून सगळे झाले आता पण तोपर्यंत निवडणूक त्याच ते तेच उमेदवार तेच चेहरे तेच नाव तेच लोक त्यांचे फक्त ते फक्त मुलगा सून त्याच्यातच बदल झालेला आहे म्हणजे आम्ही गरबधित लोक आम्हाला इकडे सरजपाल सगळ्यात महत्व गेल्या गोष्टीच्या बाहेरमध्ये आमची चौथी पिढी सुद्धा आपण अतिक्रमणात होते म्हणजे आमच्या अतिक्रमणच नियमित झाले आहे आम्हाला हक्काचा निवडण भेटला नाही की अतिक्रमण करायचं तरी त्यांना हक्काची गरज आहे तर त्याच्यावरती काम झालं नाही सगळ्यात महत्वाचं ती आणि बारामती नगरपालिकेच्या दुसऱ्या मध्ये शाळा जर बघितल्या ना आपण इतकी दयनीय अवस्था आहे की त्यामध्ये साधारण गुण सुद्धा ठेवू शकत नाही अशे शिक्षण दिलं जात तिथली व्यवस्था आहे पूर्णपणे तुम्हाला जर आता मुला तिथं हा पात्र आहे पण तुम्ही प्रत्यक्षात जाऊन जर तिथं बघितलं तर तिथं आता खूप दयनीय अवस्था आहे मुलांची तर सॅग बोलतोय पावसाळ्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत ते बांधकाम खूप झालेलं आहे आणि शिक्षणाचा दर्जा शिक्षणाचा दर्जा पूर्णपणे गाठलेला आहे तिथे शिक्षक लोक हे कुठलीही यंत्रणा चांगली नाहीये सगळ्यात महत्वाचं आहे की शिक्षण शिक्षण आहे जो पीठ तो गुरुबुडिय राहणार नाही तर महत्त्वाचं आहे आणि शिक्षण शिक्षण हे आपल्याला समाजातील सगळ्यात महत्वाच्या प्रतिष्ठेवरती नेऊन ठेवायचं माध्यम आहे तो सगळ्यात महत्वाचं विषय आमचं की शिक्षण आणि त्याच्यानंतर जो आहे तो आरोग्याचा भाग आहे आरोग्य ह्याच्यासाठी काही कारण कि तो मध्ये विकास आहे आणि त्या विकासामध्ये जर ह्यांचा म्हणलं बोगस विकास तर त्या बोगस विकासाचा ह्यांचा असं म्हणणं आहे की आम्ही आरोग्यासाठी मेडिकल कॉलेज बांधले शासकीय मेडिकल कॉलेज तर त्या शासणी मेडिकल कॉलेजची अशी परिस्थिती आहे की तिथं कुठलीही यंत्रणा व्यवस्थित नाही मग जर आज जर आपण बघतोय तर सोनोग्राफी हा महत्वाचा बोलताय तर एखाद्या पोटात दुखतोय तर त्याला सोनोग्राफीला देत तारीख म्हणजे आज समजा आज एक तारीख आहे एक तारखेला जो पोटात दुखतोय तर त्याला पंधरा तारीख दिली जाते पंधरा तारखेला तोपर्यंत त्याच्या पोटात दुखायचं बंद होऊन तो होतो म्हणजे प्रायव्हेटला जावं लागतं असे म्हणजे विकास एक प्रकारचा जो बारामध्ये तो चाललेला आहे म्हणजे आता गर्भवती महिला असेल तिला जर तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी सांगितली तर तिला जवळजवळ ते एक नंबर एक चार महिने तोपर्यंत तो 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 ती होती असं इथला बारामतीचा बोगच विकास आहे आणि हे महत्वाचं आमचं आणि इथला जो सफाई कामगार आहे इथं तो जो गेली दहा वर्षापासून बारामती नगरपालिकेमध्ये काम करतोय कार्यरत आहे त्याला कुठंतरी बारामती नगरपालिकेमध्ये कायम करण्याची भूमिका ती पहिल्यांदा आमची असणार आहे आणि इथं आज पवारांनी जो विकास केलाय रस्ते बारीक केलेत आणि समस्या निर्माण केली आणि फुटपथ मोठे केले आणि त्या फुटपाथवरती मोठे करून गाड्या काढल्यात आणि इथला पतविक्रेता हटवलेलाय पतविक्रेते मार्गदर्शनाखाली आणि उप महाराष्ट्र राज्याची उमेदवार जे इथले आमदार असतात दादरला की त्यांच्या राष्ट्रवादी दोडलं जाऊन आम्ही त्याला प्रश्न विचारले होते की बाबा इथल्या स्थानिक जर तुम्हाला ते फुटपाथ वरती जर ते तुम्हाला कुठे हक्काचे तुम्ही यांच्याकडून वीस रुपयाची पावती घेता तुम्ही एवढं सगळं हे करता जोन्स आहेत ते कुठे तर ते हॉकर्जोनच्या जागेवरती कुणी मंडळ कार्यालय बांधले कुणी हॉस्पिटल बांधले आणि ह्यांच्या हॉपर्जोट कुठे सिटी कॅब आहेत आणि ते अजून केले पण नाही आणि तिकडे काय कमी लोक जाणार आहेत त्या म्हणजे गरीला आहे ना पूर्णपणे चेंगरायचं काम त्या माध्यमधून ते सांगतात की बाबा आम्ही बारामती साडेतीनशे कोटी त्यांनी गट वाटलं मी ऐकले की साडेतीनशे कोटी रुपयाचा विकास काढतो कुठे गणित असतील विकास दादा की लाईट लावून म्हणून एक असणार का विकास गणित असतील तर लोकांच्या गरजा असताना गरजा वाढवल्यानंतर होते तो आम्ही आमच्या काय नक्कीच करू बारामतीतील स्थानिक जनतेला माझा दावं आहे येणाऱ्या दोन डिसेंबरला मी पदाचा उमेदवार आहे माझ्या उमेदवारी नावाचं पुढचं चिन्हाचं बटन दाखवून मला प्रचंड बहुमात वेगवेगळ्या धन्यवाद तर नमस्कार